नमस्कार, कसे आहात? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज ना मी kuldhachi Pithi आणि बटाट्याची कापं करणार आहे. कुळीत म्हणजे हुलगे, आपल्या कोकणा साईडला त्याला कुळीत बोलतात, सातारा कोल्हापूर या साईडला हुलगे बोलतात. तर त्याची आज पिठी बनवणार आहे आणि बटाट्याची कापं आणि भात खायला खूप छान लागतो. माझा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला माझ्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कोणी कोणी पिठी भात आणि बटाट्याची कापं खाल्ले त्यांनी कमेंट्स नक्की करा. आणि हा पिठी भात ना सुक्या मच्छीवर पण छान लागतो, म्हणजे आपली बोंबील बटाटा भाजी, नाही तर ते चुलीवर ते भाजतात ना बोंबील, त्याच्यामध्ये थोडं तिखट मीठ टाकून ते पण छान लागतं खायला. मी आता kuldhachi Pithi बनवायला घेते. हे बघा, हे कुळथाचं पीठ आहे, थोडंसंच घेतले कारण आम्ही दोघंच आहोत घरी, सोहम आणि मी, म्हणून दोघांपुरतीच पिठी करायची, त्याच्यासाठी थोडंसंच पीठ आहे. कांदा, मिरची आणि कापं करायचे म्हणून 2 बटाटे घेतले आणि आपलं तांदळाचं पीठ. तसंही आपण मच्छीला बनवतो ना फ्राय करण्यासाठी तसंच आहे, म्हणजे याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद, गरम मसाला सर्व टाकून मिक्स करून घ्यायचे आणि फक्त मच्छीच्या जागेवरती आपल्याला बटाट्याची कापं फ्राय करून घ्यायची. तर मी आता पिठीची तयारी करून घेते. कांदा चिरून घेते. आणि हे कुळथाचं पीठ आहे ना, मला गावावरून दिलेलं आहे. पहिलं कसं जात्यावरती दळायचे ना पीठ, म्हणजे चुलीवरती चांगलं ते भाजून तव्यावरती आणि परत मग ते आपल्या जात्यावरती भरडून नंतर मग त्याचं पीठ बनवलं जायचं. आता काय जातं जास्त कोण वापरत नाही, तर आता भाजून ते सर्व चक्कीवरूनच आणतात करून. पण ती जी जात्याची चव असते ना ते आपल्या चक्कीच्या याला येत नाही पिठाला. आता कोण वापरत नाही म्हणून ते चक्कीवरून आणतात दळून. ते मला गावावरून पीठ दिलेलं आहे. मला पिठी खूप आवडते. कधी असं जास्त जेवणाचं हे आलं, कंटाळा आला तर मी बनवते पिठी, कापं आणि भात. आणि मुलांना पण आवडतं खायला, दोन्ही मुलं खातात, वैष्णव पण खातो, सोहम पण खातो. आणि माझ्याकडे ते असतंच, आठवड्यातून एकदा दोनदा बनवतेच मी पिठी.
कांदा चिरून घेतले, मिरच्या थोड्या धुवून घेते पाण्यातून. काही काही जण तिखट टाकतात, मी टाकत नाही तिखट मसाला. मला ही अशी मिरचीची आवडते, साधी सोपी करायला बरी पडते. बटाट्याची सालं काढून घेते. कापायची सोमच्या आवडीची आहे, त्याला खूप आवडतात. आणि पिठी ना गावी जास्त करून पावसातून बनवतात गावी, कारण शेतातून बायका लावणी बिवणी लावून येतात, मग उशीर होतो. झटपट होणारी पिठी आहे, त्याच्यासाठी ती शक्यतो पावसातून जास्त बनवली जाते पिठी. म्हणजे कोणी कोकणातले असेल त्यांना माहीतच असेल पिठीची चव काय असते ती. हे बघा, पाणी घेतले आणि बटाटा चिरून घेतले कापा करून. हे काळे पडतात ना, पाण्यात पाणी घेऊन त्याच्यात टाकून ठेवले. म्हणजे आपली पिठी होईपर्यंत हे पाण्यात ठेवून देऊया. टोप मी गरम करायला ठेवले, कारण आमच्या दोघांपुरतीच पिठी करायची म्हणून छोटा स्टोव घेतला आहे. तेल टाकते. तेल आपलं तापलेलं आहे, थोडासा कढीपत्ता आणि आपला कांदा आणि मिरची. त्या पिठामध्ये पाणी मिक्स करते.
कांद्याचा कलर बघा बदली झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया. एकदम झटपट होणारी पिठी आहे, जास्त टाईम नाही लागत तिला. कांदा चांगला लालसर झाला होता, त्याच्यामध्ये मी हळद टाकली आणि पीठ ना चांगलं मिक्स करून घेतलं पाणी टाकून. ते आता ओतते याच्यामध्ये. आणि जुन्या लोकांची पद्धत आहे की पिठीला पूर्ण उकळी आल्याशिवाय मीठ टाकायचं नाही, जशी पाहिजे तशी चव येत नाही अगोदर मीठ टाकलं तर. याला चांगला कड येऊ दे, चांगली उकळ आली की याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. पिठीला कड येईपर्यंत आपण काप त्याची तयारी करून घेऊया. 1 चमचा तिखट, हळद, चवीनुसार मीठ, आगरी गरम मसाला आणि हा आपला खडा मसाला, गरम मसाला असतो तो.
हे सर्व टाकून मिक्स करून घेऊया. हातानेच करूया म्हणजे पूर्ण पिठाला व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. बघा, बघू शकता पूर्ण मसाला मिक्स झाला आहे पिठामध्ये. शक्यतो हे मी हातानेच करते कारण पिठाला पूर्ण मसाला लागला पाहिजे तो. बघू शकता पिठीला चांगली कड आलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकते. सर्वात शेवटी मीठ टाकायचं. चांगलं पीठ शिजलं ना की मीठ टाकायचं. थोडा सुगंध भारी सुटला आहे ना पिठीचा, बघू शकता तुम्ही. थोडीशी कोथिंबीर, पिठी ना आता इकडं ठेवते दुसऱ्या गॅसवरती. आपल्याला कापं बनवायचे आहेत बटाट्याची, त्यासाठी कढई गरम करते. हे बघा, पाण्यामध्ये बटाटे ठेवले होते, ते आता पिठामध्ये चांगले मिक्स करून घेते. कढई तापली आपली, त्याच्यामध्ये तेल टाकते.
थोडंसं पीठ टाकून बघायचं. तेल तापलं आहे आपलं. कापूस मी झाकण ठेवून देते, थोडे शिजू दे बटाटा. तर एक पलटी मारूया. एक साईड चांगली शिजली आपली, दुसरी साईड पण अशी शिजवून घेऊया. बघू शकता तुम्ही बघा. एक साईड पण आपली शिजलेली आहे, तर हे काढून घेऊया.
तेल असतं ना, ते पूर्ण निथळून घ्यायचं. पूर्ण काढून घेतलं. अजून थोडेसे आहेत, ते पण आपण फ्राय करून घेऊया काप. शिजू दे जाते. थोडे शिजू दे. आपले कापं बनवून झालेले आहेत. हे शेवटचे होते, ते काढते मी. माझी बटाट्याची कापं फ्राय करून झालेली आहेत. तुम्ही बघू शकता, लहानांपासून मोठ्यांपासून सर्वांना आवडणारी अशी आपली बटाट्याची कापं तयार आहेत.
या जेवायला सर्वांनी. आम्ही आता जेवण घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.